नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर मला तुम्ही विचारलं होतं की तुमचं स्वतःचं घर आहे का? तर खरंच दादा, माझं स्वतःचं घर नाही. मी भाड्यानेच राहते. एवढी परिस्थिती माझी ही नाही आहे की स्वतःचं घर, अशा शहरी ठिकाणी स्वतःचं घर घेण्याची. करणं खाणं आपलं आहे व्यवस्थित आहे, पण स्वतःचं घर नाही माझं. साधारण माणसं आहेत आम्ही, गरीब माणसं आहेत. होईन कधी ना कधी, चांगलंच होईन असं बोलायचं, बरोबर आहे की नाही? जे पण होतं ते चांगल्यासाठीच होतं. काय आहे ना, स्वतःचं गावाला आहे, गावाला जाते राहते, पण पोरं गावाला राहत नाही, तर त्यांना गावाला राहायला आवडत नाही पोरांना, म्हणून इथंच राहते. त्यांना लय प्रयत्न केला मी गावाला न्यायचा, गावाला ठेवायचा, पण नाही पोरांना जमत गावात. आणि शिवाय दाजीची तब्येत पण ठीक नसते ना, म्हणून मला कुठं हालता येत नाही इथून गावाला, इकडं तिकडं नाही जात मग मी कुठं. यांची एकदा तब्येत व्यवस्थित झाली ना, मग गावी जाऊन पण राहू शकते मी, असं काय नाही. स्वतःचं घर शहर ठिकाणी घेणं खायचं काम आहे का? आपली दोन टायमाचं जेवण होणंच मुश्किल काम आहे. हे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कामाला जाते तेव्हा घर चालतं आहे. तेवढी माझी परिस्थिती ही नाही आहे, मोठी परिस्थिती नाही आहे माझी एवढी. आणि शिवाय काय सपोर्ट नाही कोणाचा. सासू सासऱ्यांचं वय झालं आहे, सासू सासरे वयस्कर आहेत, हां, दाजींची तब्येत ठीक नसते. चालतंय, चालू द्यायचं, जसे दिवस येते तसं राहायचं. कशाला हार नाही मानायची, जिथं उजडन तिथं उजडन. जसे दिवस येते तसं राहावं लागतं. सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या थोडी असतात. जे होईन ते होईन. काय म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं सगळं, तसं समजून चालायचं. खरं आहे की नाही? पण काय सगळ्या गोष्टी सांगायच्या कोणाला, काय कोणाला सांगून फायदा आहे? कोण कोणाच्या फायद्याशी पडतं? कधीच नाही, तसं नाही होत. हां, आपल्या घरातल्या गोष्टी आपण दुसऱ्याला सांगायच्या, मग त्यांनी मजाक उडवायची आपले, त्यांनी बिनकामाने कचरा करायचा आपला. त्याच्यासाठी कोणाला न सांगितलेलंच बरं. आपलं सुख दुःख आपणच झेलायचं. माझा स्वभाव असाच आहे, कोणाला सांगायचं नाही, कोणाला बोलायचं नाही. आणि खरं आहे की नाही मला सांगा तुम्ही, काय कोणाला सांगून उपयोग आहे का? कोणाला सांगायचं माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे पैसा नाही, माझ्या घरात खायला नाही, हे कोणाला सांगून काय फायदा आहे का? राहतो ना एखादी व्यक्ती अशी की त्याने तर ते सांगितलेलं ऐकून घेते. आता असं आहे की कोण कोणाचं ऐकतच नाही. आपण कोणाला सांगायला गेलं की ते त्यांचंच सांगत राहतात. त्याच्यासाठी मी काही घरातल्या गोष्टी कोणाला सांगत नाही, ना नातेवाईकाला सांगत, ना नवऱ्याला सांगत, ना सासू सासऱ्याला सांगत, कोणालाच काय सांगत नाही.
सुख पण माझं आणि दुःख पण माझं, हं? आणि परिवार पण माझाच. आणि कधी कोणाला दुखवत पण नाही मी. मला कधी कोणाला दुखवायला आवडत नाही. बघा, तुमच्या दाजीची तब्येत ठीक नाही, किती वर्ष झालं दाजी घरात आहे तुमचे, पण त्यांना कधी शब्दानं दुखवत नाही मी, की मी एकटी काम करते, मी एकटी घर चालवते, की तुम्ही कामाला जात जा, माझ्या एकटीवरच सगळं चालतंय. ह्या शब्दाचा पण कधी वापर करीत नाही मी. काय करणार, तब्येत ठीक नाही त्यांची, तर ते काय करू शकत नाहीत ना. ज्या टायमाला ते चांगले होते त्या टायमाला सपोर्ट होता त्यांचा, मग त्यांना पण दुखवत नाही मी. छोटा आहे अजून, 17 वर्षाचा आहे तो, मोठा जातोय कामाला, चालतंय कसं तरी. काय करणार, अशी परिस्थिती परिस्थिती असून पण मी इगो घमेंडी असं बोलता तुम्ही मला. नाही नाही, असं काय नाही दादा, माझा स्वभाव लय साधा आहे एकदम. मी बळच कोणाला स्वतःहून बोलणारी बाई आहे मी, असा स्वभाव आहे माझा. पण काय होतं, एक एक दिवस ना परिस्थितीच्या ह्याने थोडंसं टेन्शन येतं, कुठंतरी मनाला दुःख लागतं, वाईट वाटतं कधी कधी, काही गोष्टी समजत नाही. काय होतं, काही काही गोष्टीचं ना उत्तर भेटत नाही लवकर, उशीर लागतो एखाद्या गोष्टीचं उत्तर भेटायला. आणि लोकांचा गैरसमज काय होतो, अरे ही सोशल मीडियावरती ही बाई अशी आहे का? अरे काय माहिती तुम्हाला कोणाच्या घरातले काय टेन्शन आहे. तर सोशल मीडियावरती आपण व्हिडिओ बनवतो, मग ह्याचा अर्थ असं काही पण समजून नाही घ्यायचं बघा. कोण कसल्या दुःखात असतं, कोण कसल्या टेन्शनमध्ये असतं, बरोबर आहे की नाही? खरंच व्हिडिओ आवडला तुम्हाला तर काही चुकीचं असेल ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा, पण मराठीतून कमेंट करा.